विधवा स्त्रियांचा केला सन्मान, सुवासिनी महिलांना दिले संक्रांतीचे वाण. मराठा समाजाने मकर संक्रांतीनिमित्त हा अनोखा उपक्रम राबवला आहे. मराठा समाज महिला विभागाच्या वतीने सौभाग्य सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात प्रमुख पाहुण्या ज्योती चव्हाण, प्रतिभा निकम, जयश्रीताई पाटील, स्मिता पवार, वंदना गायकवाड आदी मान्यवर महिला उपस्थित होत्या. सांगली जिल्ह्यातील वीरपत्नी व विधवा सुवासिनी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थितीत महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना संक्रांतीचे वाण देण्यात आले. यावेळी सीमा पाटील, स्मिता पवार, कविता पाटील, ज्योती चव्हाण आदी महिला मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चव्हाण. आज मकर संक्रांतीनिमित्त आमच्या मराठा समाज महिला विभागाने एक आगळावेगळा असा कार्यक्रम आखलेला आहे. म्हणजे वीरपत्नी आणि विधवा यांना नेहमी रूढी बंधनात वगैरे अडकवलं जातं आणि त्यानंतर त्यांच्याकडे एक विधवा म्हणून एका वेगळ्या दृष्टिकोनातून पण बघितलं जातं. त्यांना चांगल्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकूला वगैरे बोलावताना 10 वेळा लोक विचार करतात. तर ह्या रूढी परंपरा काही प्रमाणात तरी कमी व्हाव्यात ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही हा विषय निवडलेला आहे.